नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 ऑगस्ट 2025. आज आपण जाणून घेऊया विविध कृषी उत्पन्न बाजार समितीतील बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे आपल्याला माहिती आहे की आवक घटलेली आहे आणि कांदा बाजारभाव देखील वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्या अगोदरच आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेतकरी जर असाल तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक झाली होती 5383 क्विंटल. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कमीत कमी दर जो होता तो 100 रुपये प्रति क्विंटल झाला. कमाल दर जो होता शेतकरी मित्रांनो तो आहे 2250 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर जो सर्वसाधारण दर आहे आणि कमीत कमी जो दर आहे तर तो झालेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊया वाई बाजार समिती या ठिकाणचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक झालेली आहे 200 क्विंटल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी किमान दर आहे तो 1000 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कमाल दर जो आहे तो 1800 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, बघा याचा सर्वसाधारण दर जो आहे तो 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण रोज तुम्हाला या चॅनलवरती वेगवेगळ्या स्वरूपाचे वेगवेगळ्या मार्केटमधील बाजारभाव मी तुम्हाला सांगत असतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जाणून घ्या नाशिक बाजार समिती कृषी उत्पन्न समिती नाशिक बाजारभाव. या ठिकाणचा शेतकरी मित्रांनो आवक झाली होती 2345 क्विंटल या ठिकाणी आवक झाली होती. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी किमान दर जो होता तो 350 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. कमाल दर 1511 रुपये क्विंटल झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सर्वसाधारण जो दर आहे तो 900 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आवक झालेली आहे. बाकी सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांपेक्षा लासलगाव या बाजार समितीमध्ये सगळ्यात जास्त शेतकरी बांधवांना आवक झालेली आहे. या ठिकाणी आवक झालेली आहे 10,052 क्विंटल आवक झालेली आहे. आणि या ठिकाणी किमान दर आहे तो 500 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. कमाल दर 1580 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे आणि सर्वसाधारण दर जो आहे तो 1351 क्विंटल झालेला आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो हे वेगवेगळे याचे बाजारभाव होते. आणि यामध्ये जर आपण सगळा जर आढावा जर घेतला शेतकरी बांधवांनो तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सगळ्यात जास्त आजच्या 12 ऑगस्ट 2025 रोजी सगळ्यात जास्त बाजारभाव आपल्याला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच रोज नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि शेतकरी जर असाल तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.